नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही न्यूज आलेली आहे, आजच न्यूजपेपरला आलेली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक हे जाहीर झालेले आहे. हे जवळजवळ अगदी पूर्णपणे तुम्ही पाहू शकता, ही न्यूज आलेली आहे. तर एकवीस ते तीस जुलै दरम्यान पहिली आपले म्हणजे पहिला राऊंड हा चालू होणार आहे आणि त्यानंतर एक सप्टेंबरपासून कॉलेज पण सुरू होणार आहे, असं ही पूर्णपणे न्यूज दिलेली आहे. तर अगदी तुम्ही ते न्यूज पूर्णपणे डिटेल्स मी तुम्हाला सांगते, लक्षात येईल की ही गुरुवारी म्हणजे ही न्यूज कालच ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याचं हे वेळापत्रक हे पूर्णपणे त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर एकवीस जुलैपासून अगदी आपले ऑल इंडिया कोट्यातले रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत आणि तीस जुलैपासून अगदी स्टेटमधले प्रत्येक राज्याचे पण रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत आणि त्यानंतर एक सप्टेंबरपासून महाविद्यालय चालू होणार आहे, असं एन टी एकडून पूर्णपणे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हे विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्ण सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडच्या पण तिथे पूर्णपणे डेट्स दिलेले आहेत. तर आता लवकरच आपलं हे वैद्यकीय प्रवेश प्रक प्रक्रियेचं वेळापत्रकही जाहीर झालेलं जाहीर झालेलं आहे आणि कॉलेज पण अगदी आपल्याला एक सप्टेंबरपासून चालू होणारच आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की मॅडम, आम्हाला ह्यावर्षी ॲडमिशन मिळेल का नाही एम बी बी एसला? पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी जस्ट तुम्ही इलिजिबल पण असाल आणि तुम्हाला एम बी बी एसच करायचं असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तिथे ॲडमिशन सो होणार आहे. तर एम बी बी एसच करा अगदी पूर्णपणे भारतामध्येच. तर ज्या काही विद्यार्थ्यांना राऊंड कमी मार्क आलेले असतील त्या विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम पहिल्याच राऊंडमध्ये तुम्ही एम बी बी एसची सीट्स कन्फर्म करा, कारण जेणेकरून सेकंड अँड थर्ड राऊंडमध्ये तिथे कट ऑफ हाय जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, जस्ट इलिजिबल तुम्ही असाल आणि तुम्हाला जर एन आर आय सीटमधून जर ॲडमिशन हवं असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा hundred percent M M B B एससाठी admissions होईल, त्यात काही डाऊट नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी एकशे पन्नास दोनशे ह्या रेंजमध्ये मार्क असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या साऊथमध्ये अगदी बुकिंग चालू झालेली आहे. माझ्याकडे सध्या दोन कॉलेजेस आलेले आहेत. जी काही कॉलेजची फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून अगदी ॲडमिशन्स चालू झालेले आहेत, बुकिंग चालू झालेली आहे. ते एक नंबरवरती कॉलेज आहे वेल्स मेडिकल कॉलेज आणि दुसरं कॉलेज आहे मीनाक्षी मेडिकल कॉलेज. ह्या दोन्ही कॉलेजमध्ये निगोशिएटमधून अगदी तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन्स करून देण्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे मार्क अगदी दीडशे दोनशे ह्या रेंजमध्ये असतील तरीसुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं अगदी भविष्यामध्ये स्वप्न पूर्ण करू शकता. तर त्या कॉलेजची फीस खूप शा जास्त आहे, तर तिकडे तुम्हाला एक अठरा एकोणीस ह्या रेंजमध्ये तुम्हाला नक्कीच ॲडमिशन्स मिळणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना थ्री हंड्रेड प्लस मार्क आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करा. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अकरा आणि बारा ह्या फीस स्ट्रक्चरमध्ये अगदी ट्युशन फीस ह्यामध्ये तुम्हाला सुद्धा तिथे ॲडमिशन्स मिळणार आहेत. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एम बी बी एस करायचं आहे आणि तुम्हाला जर कुठल्या राज्यांमध्ये करायचं आहे तुमच्या मार्कांवरती आणि कमी बजेटमध्ये सुद्धा अगदी त्याचं पूर्णपणे मार्गदर्शन केलं जाईल, तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची व नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी M B B S आपल्याला भारतातच करायचं आहे आणि तुम्हाला मार्क एकशे पन्नास प्लस असेल तर तुमचं बजेट अगदी कॉलेजची फीस खूप आहे, पण तिथे अगदी अठरा एकोणीस ह्या बजेटने ॲडमिशन्स होणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना थ्री हंड्रेड प्लस मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी अकरा बारा ह्या फीस स्ट्रक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे ॲडमिशन्स होणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अगदी मॅक्झिमम पहिल्याच राऊंडला तुमची एम बी बी एसची सीट कन्फर्म करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे काही टेन्शन येणार नाही आणि तुमचं सिक्युअर सीट राहील आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं पण स्वप्न पूर्ण होईल आणि वर्षीही वाया जाणार नाही. तर तमाम विद्यार्थी आणि पालकांना मी सांगू इच्छिते की ज्याही विद्यार्थ्यांना अगदी मेडिकलला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला जर काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. दिलेल्या नंबरवरती एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी तुम्ही पूर्ण डिटेल्स माहिती विचारू शकता आणि तुमचं M B B S seat secure करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.